हाय बहिणीनो भावांनो, झाली का चहा पाणी नाश्ता वगैरे? बरे आहेत का सगळे? चांगलेच असन, सुखात असन. उठली बघा, बाथरूमला जाऊन आली बघा, आंघोळ वगैरे झाली. रात्री पाऊस आलता बघा, घरामध्ये अजून पाणी गळालं बघा. लय पोरगं गेलं तर काल ॲडमिशनला बारकं, 7 वाजले त्याला यायला. मुक्कामी बस याय नाही बघा आमच्या गावात. जीपीनं उशीर झालं तर त्याला. काल तिथं मारामारी झाली म्हणते बारीला, एका पोराला लय हाणलं म्हणते बिचाऱ्याला, लय मारल्यावानी करत आहेत पोरं. बारीला लागल्यावर कशाला ढगला ढगली हानाहानी करायचं उगाच. आपलं काढायचं बारीला लागून, सगळ्यालाच गरज असते ॲडमिशनची, शांत मनानं काढायचं. ते पोरगं मला कसं काय उशीर झाला वागा तुला, तर मग ते म्हणला मला उशीर झाला मग म्हणे तिथं हाणामारी झाली ती, उगाच हाणलं म्हणे बिचाराला. मी म्हणलं तू भांडणं करत जाऊ नको म्हटलं कोणासोबत. हो मम्मी म्हणे. आणि मग घरामध्ये पाऊस गळालं बघा. पोरगं काल क्रिकेट खेळायला गेलं तर मोठं शाळेमध्ये, आणि ती गादी बाहेर टाकलेली होती, ते मला उचलता उचलत नाही होती बघा. भिजलेली 25 किलोची होती, रिकामीच उचलत नाही तर भिजलेली कशी उचलत मला बहिणीनं भावांना. त्याच्यामुळं वाट बघू लागली. आणि ती आलता पुन्हा, थोडं पाऊस आला, थोडी भिजली होती, उचलून ठेवलं साईडला बघा, पत्तर हे ठेवलं त्याच्यावर. आणि आता ते गादी वाळायला महिना लागेल बघा. आता पावसाळ्यात गादी धुत असते का लोक, गोदड्या धुत नाही बहिणीनं भावांनो. आणि त्या पोरानं गादी धुतली बघा, 5, 9, 10 शॅम्पू पुड्या टाकून टपमध्ये पोपटा झाला त्या गादीमध्ये. मी म्हटलं त्याला काटकीनं ठोक म्हणलं, तर ते काय केला म्हणजे शॅम्पूनं धुवून टाका तो. पाण्यामध्ये शॅम्पू घातलं बघा आणि टपमध्ये पाण्यानं पाणी शिपलं सगळं हलवून आणि कचकच तुडवलं बघा, निघालं घाण त्या याच्यामधून. पण आता वाळत ना, आता पावसाचे दिवस आहेत ना बहिणीनं भावानं, कसे काय वाळण ते गादी आता. अर्धा घंटा ऊन आणि अर्धा घंटा पाऊस आहे. आता पावसाळाच लागला, आता पावसाळ्यामध्ये गोदडं वाळत नाही, गादी कशी वाळेन बघा. मग ते वाळू घालायला ठेवलं बघा. आणि पत्रामधून पाणी, रात्री खूपच पाऊस आला, पत्रामधून पाणी मग रूममध्ये गळालं बघा. कोण नाही होतं पुन्हा, माझा हात काही पुरत नाही होता त्या पत्र्याला काही लावायला. गळू दिलं बघा, पाणी फेकलं बघा मी. आणि पुन्हा पोहे हे रात्री चूल मधामध्येच बनवली होती, पोहेच केले आणि पोहेच खाल्लेत आम्ही तिघं माई लेकरांना. आम्ही पोहे खाऊनच झोपी गेलात बघा बहिणीनं भावांना. रात्री गरिबीचा अशी बेजारी असते बघा. श्रीमंत काय काही पण आणून खाऊ शकते, पण गरिबीला बनवूनच खावं लागते.
आता झाली का सगळ्याची नाश्ता पाणी हे ते? आता बघा मला सरपण आणायला जायचं बघा आता डोंगरामध्ये, गंगेला जायचं सरपण आणायला, डोक्यावर सरपण आणायचं बघा आता. काल खर्चून आला पोरगं, 2-3 हजार रुपये होते ते ॲडमिशनला. कपडे काही वया काही घेतलेत त्यांना बघा, दप्तर काही. आता मला पगार हे येऊस तर सरपणावरच करावं लागेल आता पाणी पावसाचं. लय बेजारी होते बहिणीनं भावांना चुलीवर, पण काय करावं, करावंच लागते, केल्याशिवाय मार्ग नाही ना. आता बघा मी चहा पाणी हे काहीच नाही झाले अजून. आमली पिताना मला ते मळमळच व्हायला लागलं बघा, त्याच्यामुळे चहा बंद करायचा आता मला. तुम्ही सगळे बरे आहेत का? आमच्या माहेरला लई पाऊस पडते तिकडं. माझं माहेर तिकडं यवतमाळ जिल्हा आहे बघा, तिकडं माहूर करडी आहे बघा. मी लई लांब आहे बघा तिकडं सगळं. माझ्या माहेरला सगळी झाडीच असते बघा यवतमाळ जिल्ह्यामध्ये. सागवण हे ते सगळं डोंगर आहे बघा तिकडं. माहूरकडं माहूरहून जावं लागते माझ्या माहेरला यवतमाळ भागात. तिकडं भरपूर पाऊस होते बघा मित्रांनो बहिणींनो. डोंगर आहे सगळं, मजा येते फिरायला तिकडं, एन्जॉय हे ते करायला मस्त डोंगरमध्ये. लई भारी वाटत तिकडं फिरायला, वातावरण गार. इकडं डोंगर नाही काय नाही, इकडं एवढं काय भारी वाटत नाही. पण काय माझं नशीब इकडं पड, इकडं यावं लागलं मला बीड जिल्ह्यामध्ये. तिकडं लई भारी वाटते यवतमाळ जिल्ह्यामध्ये डोंगर हे फिरायला एकदम पाऊस पडायला लई छान वातावरण वाटते बहिणीनो भावांनो, मजा वाटते मस्त तिकडं. माझी मम्मी आम्ही माझ्या मैत्रीण आहे ते सरपण आणायला डोक्यावर मस्त सागवानाना वरी चढायचं आणि हातानं सरपण तोडा येते बघा सागवानचा वाळल्याले टणटण मस्त सरपण आणायचं भारा बांधून डोक्यावर, मजा येते बघा फार. पुन्हा मंदिर आहे बघा तिकडं माहूरमध्ये चांगलं, रेणुका मातेचं दत्तात्रेयचं मंदिर आहे. खूप लांबून लांबून लोक येते तिथं दर्शनाला बहिणीनो भावांनो. मी तिकडं मम्मीकडे होते तेव्हा जात होतं माझी मम्मी मी दर्शनला माहूरमध्ये. जत्रा पण भरते बघा तिथं माहूरमध्ये. रेणुका माताचं मंदिर आहे, दत्तात्रेयचं आहे बघा. आम्हाला तिथून फक्त माजलगाव इतकंच लांब आहे बघा, जवळ आहे माहूर आम्हाला माझ्या माहेरहून. आर्णी आहे बघा यवतमाळच्या जवळ, आर्णी तालुका आहे बघा, जिल्हा यवतमाळ. तालुका आर्णी जिल्हा यवतमाळ आहे, सॉरी भावांनो. माझा भाऊ तिथं जिनमध्ये कामाला असते बघा कापसाच्या दिवसात मोठा. आणि तिकडं पण जाऊ पण वाटत नाही बघा.
आता माझा हात पण लई दुखते, दुखायला लागलं बघा थोडंफार, तरी पण करावंच लागते दुखलं तरी पण. ते माझ्या बारक्या मुलाला म्हणते माझा हिडो काढ शकतं, काढत नाही बघा. असं हात करून मला हिडो काढताना मला त्रास होते बघा बहिणीनं भावांनो, तरी पण काढते. काय करू, काढावंच लागते बघा. लेकरं पण ऐकत नाहीत, कोणी कोणाचे नसते बहिणीनं भावानं, स्वतःच बघावं लागते आपलं आपल्याला. पोरं पण कोणी कोणाचे नसते, स्वतःसाठी जीवन जगण्यासाठी स्वतःलाच करावं लागते काही पण. आजकाल कोणी कोणावर विश्वास पण ठेवू नका, काही खरं नसते. पोरं कोणी कोणाचे नसते, कोणीच कोणाचं नसते. स्वतःच्या जीवन जगण्यासाठी स्वतःच्याच पायावर उभं राहावं लागते. आता सगळं कळालं मला. मी या लेकरासाठी सगळं केलं बघा, पण माझे लेकरं मला तसे खोट्यासारखे करते. तर बाहेरचे तर करते तर करते, पण लेकरं पण खोट्यावानी करते बघा. कोणी कोणाचे नसते बघा. लहान होते तेव्हा खाल्ली तर पिल्ले तर चांगले मजात राहिले, तर आता मोठे झालेत ना, आता मलाच हे करतात बघा चिडचिड. माझंच 5 मिनिटाचं काम ऐकत नाही. तुझं तू व्हिडिओ काढ म्हणते, काही गरज नाही आम्हाला काढायचं तुझं. काढायला पाहिजे का नाही बहिणीनं भावांनो? एका हातानं धरता येत नाही मला, बोला येत नाही बघा, काढत नाही. मग आता नाही काढल्यावर मलाच काढावं लागेल. आता माझी मम्मी अंगावून वारं गेलं माझ्या बाप्पाचं. बहिणी गेल्यात माझ्या बहिणी तिकडे MP मध्ये आहे बघा, तिघीला पण MP मध्ये दिलेलं आहे तिकडे बिहारमध्ये. मला पण तिकडं द्यायचं होतं, पण माझं नशीब इकडे बीड जिल्ह्यामध्ये पडलं. असं एकदम सुखामध्ये आहेत ते बघा. त्यांच्या इथं दिलेत त्या माझ्या बहिणीला, ते याच्यामध्ये दिलेत बघा बिहारमध्ये. सुखामध्ये आहे, घराच्या बाहेर नाही तर एकदम सुखात आहेत बघा. मला बोलवते तिकडे MP मध्ये, पण मी जातच नाही पैशामुळं. पैसे पाहिजे जायला, तिकीट वाढलेलं आहे पुन्हा खर्चाय अर्चाय लागत बघा बहिणीनं भावांना, त्याच्यामुळं जात नाही बघा. पण माझ्या बहिणी मला इथे संडास बाथरूम नाही, कशाला बोलून घेऊ त्यांना, त्यांना गाडी घेऊन यायला तयार आहे तर, पण इथं संडास बाथरूमला बाहेर जावं लागते. कशाला बेजारी करायची त्या चांगल्या माणसाची, त्याच्यामुळं बोलून घेत नाही मी. लई बेजारी व्हायला लागली संडास बाथरूमचे मिस्त्री पण भेटाय नाही आम्हाला बघा बहिणीनं भावानं. बाथरूम बांधायची पावसा पाण्याचं संडासचं लई अवघड झालं आहे. यायला पाहिजे, सांगितलं बांधून द्यायला पाहिजे. आम्ही काय त्यांना पैसे द्याय नाही का, असे खोट्यावानी करतात लोक बघा बहिणीनं भावांना. सगळ्यांना बाथरूम दिले पण आम्हाला बाथरूम दिले नाही. तर असे खोट्यासारखे करायला पाहिजे नाही, सगळ्याला द्यायला पाहिजे. एका आम्हीच काही पाप केलं तर त्यांचं आम्हालाच बाथरूम बांधून दिलं नाही बहिणीनं भावांना. आम्हाला पण बांधून द्यायचं होतं ना आम्ही पण. आता आम्हाला किती त्रास व्हायला लागलं बघा. आता पहिल्यासारखं काही लोकायला बायाला राहिलं नाही संडासला बाहेर जायचं. आता सगळे बाया बाथरूममध्ये बसते तर मीच एकटी जाते बघा बाहेर.
आणि घरी सगळं पाईप, दरवाजा, संडास भांडं हे सगळं सगळं आणलं बहिणीनं भावानं, पण मिस्त्रीच भेटाय नाही आम्हाला बांधायला. येत नाहीत बघा लोक, नाही का बांधू नका म्हणून सांगते. असे खोट्यावाने वागते. असं खोटं आणि कोणाला दुश्मनदाराला पण करावं नाही बहिणीनं भावानं. लय अवघड झालं आहे जेवण जगण्याचं माझं. आणि मी कोणाला काही बोलत नाही, काही नाही, तरी पण मला खोट्यावाने करते बहिणीनं भावानं. माझ्या मालकाचे सगळे गणगोत आहेत बघा, पण कोणीच काही कामाचे नाहीत बघा, कोणी विचारत नाहीत बघा. लेकरं घरी कशी आहेत, तू कशी आहेत, कोणी विचारत नाही बघा. कोणाला गरज नसते बहिणीनं भावांना, स्वतःच्याच पायावर उभं राहावं लागते किती बी अडचण असली तरी. हे बघा बहिणींनो, आता मी धुणं धुते बघा. मला सरपण आणायला जायचं बघा, सरपण आणायला जायचं. कपडे धुवून काढते बघा आता. कपडे धुवायचे मला, कपडे धुवायचे मला. हे बघा कपडे धुवायला लागली. कपडे धुवून घ्यायली बघा बहिणीनो भावांनो. सरपण आणाय जायचं बघा, बेगीनच जायचं बघा, बेगीनच यायचं. त्याच्यानं बेगीनं कपडे धुवून टाकते बघा आता. पाणी पावसात लवकर कपडे धुवावं लागते बहिणीनं भावांना, त्याच्यामुळं वाळते लवकर, त्याच्यामुळं बेगीनच कपडे धुवावं लागते आंघोळ करून. हे बघा बहिणीनं भावांनो, आता मला गंगेला सरपण आणायला जायचं बघा. आजचा व्हिडिओ इथंच संपते बघा. लाईक करा, फॉलो करा, लाईक करा, फॉलो करा, सपोर्ट करा. आणि माझा व्हिडिओ कुठकुरंत कुठ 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 कुठं कुठं पोहोचते ते मला कमेंटमध्ये सांगा बहिणींनो भावांनो. आणि कुठून कुठून बघता तुम्ही माझा व्हिडिओ गरीब बहिणीचा, आणि कमेंटमध्ये सांगा मला. आजचा व्हिडिओ इथं संपते, परत उद्या भेटूया. Bye bye. ठीक आहे, लाईक करा, सपोर्ट करा, फॉलो करा आणि घंटीला दाबा.